चांद्रयान तीन मोहीम आपल्या अंतराळ संशोधन प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रीय अभिमानाने स्वीकारण्यात आला. विक्रम लँडर आणि रोव्हर प्रज्ञान तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले. त्याला शिवशक्ती पॉइंट म्हणून ओळखले जाते. हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण. चंद्रावर यशस्वी सॉफ्ट लँडिंग करणारे भारत चौथे राष्ट्र बनल्यानंतर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा पहिला देश बनला. या घटनेच्या स्मरणार्थ तेवीस ऑगस्ट हा दिवस भारतात राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. यावर्षी भारत आपला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस चंद्राला स्पर्श करताना जीवनाला स्पष्ट कर स्पर्श करणे भारताची अंतराळ गाथा या संकल्पनेसह अभिमानाने साजरा केला जाणार आहे. याचेच औचित्य साधून केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि सोलापूर विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर विज्ञान केंद्रातील बहुउद्देशीय सभागृहात बावीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस निमित्त मल्टीमीडिया प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी दिली. सदर प्रदर्शनाचे उद्घाटन तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे आणि विद्यापीठातील विभाग प्रमुख यांची उपस्थिती असणार आहे. सदर प्रदर्शनामध्ये चांद्रयान तीन मोहिमेची निर्मिती, प्रक्षेपण, चंद्रावर उतरलेले विक्रम लँडर आणि रोव्हर, प्रज्ञान अंतराळ तंत्रज्ञान यांचे दुर्मिळ फोटो, पंतप्रधान यांचे भाषण, संपूर्ण मोहिमेचे audio, video, selfie with Chandrayaan तीन मोहीम आदी माहिती असणार आहे. हे प्रदर्शन सकाळी अकरा ते साडेपाच वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे. या प्रदर्शनांमध्ये विद्यार्थ्यांनी अंतराळ तंत्रज्ञानावर त्यांच्या आवडीचे प्रदर्शन सादर करण्यासाठी H T T P S hyphen double slash tiny U R L dot com slash exispace day या लिंकवर नावनोंदणी करावी. तसेच ऑन the spot प्रश्नमंजुषा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी H T T P S hyphen double slash tiny U R L dot com slash quiz S S C या लिंकवर नावनोंदणी करावी, असे आवाहन केंद्राचे संग्रहालय अध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल दास एम यांनी केले आहे. या व्यतिरिक्त माय जीओव्ही यावर एक रोमांचक ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेची अंतिम तारीख तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. विजेत्यांना यामध्ये पारितोषिकेही जिंकता येणार आहे. यात पहिले पारितोषिक एक लाख, दुसरे पंच्याहत्तर हजार, तिसरे पन्नास हजार रुपयांचे आहे. या व्यतिरिक्त प्रोत्साहनपर शंभर विजेत्यांना दोन हजार आणि दोनशे विजेत्यांना एक हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. तसेच टॉप शंभर विजेत्यांना इस्रोला भेट देण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे.
विज्ञान प्रदर्शन आणि ऑन the spot प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी सहभाग प्रमाणपत्र आणि विशेष रोख बक्षिसे दिली जाणार आहेत. प्रदर्शनासोबतच विज्ञान केंद्र देखील बघता येणार आहे. यशस्वी चांद्रयान तीन मोहिमेचे साक्षीदार बनण्यासाठी आणि पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस संस्मरणीय करण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, विज्ञानप्रेमी, संशोधक, अभ्यासक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन सहाय्यक प्रचार अधिकारी अंबादास यादव यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.